सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रांना महिनाभर मुदतवाढ द्यावी सरकारच्या शेतकरीविरोधी धोरणाच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयात सोयाबीन उधळत लक्षवेधी आंदोलन बीड जिल्ह्यातील सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रीय बंद झाल्याने तेवीस हजार शेतकऱ्यांचे सोयाबीन खरेदी विना घरात पडून असून शेतकऱ्यांना खुल्या बाजारात सोयाबीन विकावे लागून प्रति क्विंटल एक हजार रुपये आर्थिक नुकसान टाळण्यासाठी हमीभाव खरेदी केंद्रांना महिनाभर मुदतवाढ देण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ महाराष्ट्र राज्य डॉ गणेश नवळे लिंबा गणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक दहा सोमवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रांना मुदतवाढ द्यावी घोषणाबाजी करत सोयाबीन उधळून सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाबद्दल तीव्र संताप व्यक्त केला यावेळी आंदोलनात शेख युनुस रामनाथ खौर सुदाम तांदळे शिवशर्मा शेलार पांडुरंग हराळे बप्पासाहेब पवार बीड जिल्हाध्यक्ष इंटाक रामधन जमाले बीड जिल्हा सचिव इंटाक सखाराम बेंगडे आदी सहभागी होते निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांच्या मार्फत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पणनमंत्री जयकुमार गोरे विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील तब्बल चौडेचाळीस था हजार शेतकऱ्यांनी नाफेडकडे नोंदणी केलेली आहे सोयाबीन विक्रीसाठी सहा फेब्रुवारी रोजी बीड जिल्ह्यातले सोयाबीन हडभाव खरेदी केंद्र बंद झालेले आहेत आणि आतापर्यंत केवळ वीस हजार शेतकऱ्यांची खरेदी झालेली आहे आणि तब्बल निम्म्यापेक्षा जास्त तेवीस हजार शेतकरी हे सोयाबीन विक्रीपासून वंचित राहिले आहेत त्यांचं सोयाबीन शेत घरात पडू नये यामुळ शेतकऱ्यांना खुल्या भावानं विक्री करावी लागते खुल्या भावानं विक्री करताना सध्या जो हमी भाव आहे चार हजार आठशे खुल्या भावामध्ये विक्री करताना पस्तीसशे पासून अडतीसशे पर्यंत विक्री करावं लागते त्यामुळं शेतकऱ्याला प्रत्येक क्विंटल पाठीमाग एक हजार रुपये आर्थिक नुकसान आहे त्यामुळं आमची अशी मागणी आहे की शासनानं अजून एक महिनाभर सोयाबीन so हमी खरेदी केंद्राना मुदतवाढ देण्यात यावी ज्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान होणार नाही दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणतात की विकासाच पहिलं इंजिन हे शेती आहे त्यानंतर उपमुख्यमंत्री असं म्हणतात की आर्टिफिशियल इंटेलिजन्स कृषी मंत्री म्हणतात की ड्रोणच्या सहाय्याने शेती करायला पाहिजे म्हणजे एकीकडे मोठ्या प्रमाणावर हे धोरण राबवत असताना प्रत्यक्षात मात्र शासन दुर्दती धोरण करत आहे शेतकरी विरुद्ध आहे याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोयाबीन उधळून शासनाचा निषेध केला आहे आणि आमची प्रमुख मागणी आहे की सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्र अजून एक महिनाभर यांना मुदतवाढ देण्यात यावी ही आमची प्रमुख मागणी आहे